की टीवी न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी जवळपास साठ गावामध्ये मैशाळ योजनेचं पाणी आलेलं आहे आणि राहिलेल्या पाच सष्ट गावामध्ये एक वर्षभरामध्ये माग पुढे एखादा दुसरा तिसरा महिना होऊ शकतो परंतु वर्ष सव्वा वर्षामध्ये पासष्ट गावामध्ये पाणी येणार आहे इथला शेतकरी हा किमान पाच एकराच्या पुढचा शेतकरी आहे मग काय दहा आहेत काही वीस आहेत मोठ्या प्रमाणात त्याची आम्ही आकडेवारी काढलेली आहे तर जेव्हा पाणी येईल तेव्हा रस्त्याचे प्रश्न गंभीर होत आहेत आता जवळपास पंच्याऐंशी शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या संदर्भातल्या केसेस या मान्य तहसीलदार साहेबांच्याकडे सुरू आहेत काही प्रांत साहेबांच्याकडे असतील काही डेप्युटी कलेक्टरकडे असतील अपीलमध्ये गेलेले मी विधानसभेला जेव्हा उमेदवार म्हणून तालुक्यामध्ये फिरलो तेव्हा सर्वात जास्त लोकांच्या मागण्या आल्या की आम्हाला सिवेवरचे रस्ते, सिवे रस्ते पाहिजेत पानंद रस्ते पाहिजेत आमचं एखादं घर आहे जे दोन किलोमीटर तीन किलोमीटर लांब आहे गावापासून तिकडे जायला आम्हाला वाट नाही आहे ह्या बाबी खूप समोर आल्या आम्हाला वीर पाहिजे जमीन आहे पण वीर नाही फिरीचं प्रकरण मोठ्या प्रमाणात मंजूर होत नाहीत तालुक्याच्या हिशोबाने किंवा जनावरांचे गोटे पाहिजेत फळ लागवड करण्याची आमची तयारी आहे त्याला रोजगार हमीतून जी योजना आहे ती आम्हाला मिळाली पाहिजे आणि म्हणून आम्ही सर्वजण आमचे प्रमुख लोक बसून त्याचा विचार केला की दोन हजार सतरा नंतर जत तालुक्यामध्ये रोजगार हमीचं काम झालं नाही का नाही तुम्हाला सगळे विषय माहीत आहेत त्या खोलात आपल्याला जायचं नाही आणि म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडं हा विषय मांडला रोजगार हमी खात्याचे मंत्री माननीय भरतसेख गोगावले यांना भेटलो दोन तीन वेळा देवाभाऊने आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि आमची विनंती त्यांनी मान्य केली आमची विनंती अशी होती की जत तालुक्यामध्ये रोजगार हमीचं काम करण्यासाठी मोठी संधी आहे आणि राज्य सरकारनं हा पायलट प्रोजेक्ट राज्याचा म्हणून तो स्वीकारावा अशी आम्ही मागणी केल्यानंतर ही राज्य सरकारनं मागणी मान्य केलेली आहे की महाराष्ट्रातला पहिला तालुका हा रोजगार हमीच्या संदर्भातला पायलट प्रोजेक्ट म्हणून सरकारनं मान्यता दिलेली आहे आणि त्याचा अधिकृत कार्यक्रम हा तेरा तारखेला गुरुवारी दुपारी एक वाजता तहसील कार्यालय जतच्या प्रांगणामध्ये होतोय तर जत तालुक्यातील सर्व सरपंच माजी सरपंच सर्व उपसरपंच माजी उपसरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य आणि आमचे जिल्हा परिषदचे सगळे पदाधिकारी आता जरी पदावर नसतील तरी जे पदाधिकारी आहेत आजी माजी त्या सर्वांनी या सगळ्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून मी जत तालुक्यातील सर्व जनतेला करतो आहे या कार्यक्रमासाठी स्वतः रोजगार हमी खात्याचे मंत्री भरत सेठ गोगावले येणार आहेत नंदकुमार जे महासंचालक मिशन मनरेगा आहेत स्वतः या कार्यक्रमासाठी का उपस्थित राहणार आहे राजेंद्र शहाडे राज्य गुण नियंत्रक रोजगार हमी योजना निलेश घुगे राज्य प्रशिक्षण समन्वयक समता कक्ष रोजगार हमी योजना महाराष्ट्र राज्य हे मुख्य जे अधिकारी आहेत ते अधिकारी मान्य मंत्री महोदयांच्या सोबत येणार आहेत आणि त्याबरोबर माजी मंत्री कृषीचे सदाभाऊ खोत पाशा पटेल जे बॉम्बो मॅन म्हणून आता जे पुढे येत आहेत आणि बांबूच्या बाबतीमध्ये सुद्धा आता केंद्र सरकार दहा हजार कोटी रुपये हे महाराष्ट्र सरकारला देणार आहे तर आमची मागणी अशी आहे की त्यातले पाचशे कोटी रुपये जत तालुक्याला मिळावेत आणि म्हणून पाशा पटेल साहेब जे माझे आमदार आहेत आणि आता कृषी आयोगाच्या राज्याचे अध्यक्ष आहेत त्यांना या कार्यक्रमाला का निमंत्रित केलेलं आहे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय राजादा निधी आपल्या जिल्हा परिषदच्या सीईओ माननीय तृप्ती दोडमिसे रोजगार हमीचे डेप्युटी कलेक्टर आपले प्रांत साहेब आपले तहसीलदार साहेब आपल्या पंचायत समितीचे बी ओ आपल्या पंचायत समितीचे ए बी ओ आणि बाकीचे सगळे अधिकारी या कार्यक्रमाला का उपस्थित राहणार आहेत तर माझी जत तालुक्यातल्या सर्व लोकांना म्हणजे आमच्या विरोधात लोक असतील त्यांनाही माझे हात जोडून विनंती आहे जर आपल्याला जत तालुक्यासाठी काही करायचं असेल तर ही योजना आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत करू शकते जवळपास सत्तावन्न हजार जॉब कार्ड आता मी तुमच्याशी बोलत असताना आता आपल्या जत तालुक्यामध्ये आहेत राज्य सरकारचं धोरण असं आहे की एका जॉब कार्डला एक वर्षामध्ये राज्य आणि केंद्र सरकार मिळून पन्नास हजार रुपये खर्च करता येतो आणि सरकारची आता अशी तयारी आहे जर पायलट प्रोजेक्ट आपण जत तालुका करत आहोतच तर आपण पन्नास हजाराची अट्ट वाढवून ती सत्तर हजारापर्यंत घेऊन जाऊ शकतो सत्तर हजारापर्यंत जर खर्चाची मर्यादा गेली तर जवळपास साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपये आपल्याला या वर्षामध्ये जत तालुक्यामध्ये खर्च करता येतील म्हणजे आता पत्रकार मित्रांची सुद्धा यामध्ये फार मोठी मदत आवश्यक आहे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्याची संधी राज्य सरकारच्या माध्यमातून मिळते तर त्याचं सोनं आपण सगळ्यांनी एकत्रितपणे केलं पाहिजे गावामध्ये गडतड वाद विवाद न राहता या कामावरती तक्रारी न राहता आपल्याला जर समन्वयानं सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष पत्रकार मित्र अन्य काही माहिती अधिकारवाले आपले मित्र आहेत त्यांनाही सगळ्यांना बरोबर घेऊन विनंती करून आपण जर ही योजना प्रभावीपणे राबवली तर राज्य सरकारची तयारी आहे की चार वर्षाच्या आतमध्ये टप्प्याटप्प्यानं पूर्ण जत तालुका हा विकसित करणं प्रत्येक व्यक्तीला लखपती करणं नुसते रोडच करणे असा विषय नाही नुसते पानंद रस्तेच नाही नुसते सिवेजचे रस्ते नाही नुसती वीर दिली बोटा दिला असं नाही पण प्रत्येक माणूस लखपती झाला पाहिजे ते होऊ शकतं या योजनेच्या माध्यमातून जत तालुक्यातला प्रत्येक माणूस लखपती होऊ शकतो स्थलांतरित थांबू शकतं जे ऊसतोड मजूर आहेत पस्तीस हजार जे ऊसतोडीला बाहेर जात आहेत आठ आठ महिने ते गावाकडं या योजनेच्या माध्यमातून थांबू शकतात नंतर काही मुलं आपली एम आय डी सीमध्ये दहा हजारांना बारा हजारांना पंधरा हजारांना काम करत आहेत पुण्याला पिंपरी चिंचवडला भोसरीला मुंबईला किंवा इथं सांगलीच्या एम आय डी सीत असतील इकडं कर्नाटक टच असल्यामुळं काही बेळगाव नसतील काही हुगळीत असतील काही धारवाड नसतील किंवा तिकडं बेंगलोर नसतील तर ही मुलं पण आपल्या गावात थांबू शकतात इतकी क्षमता आहे आणि असे काही प्रयोग राज्यामध्ये झालेले आहेत आणि त्यामुळं जत तालुक्यामध्ये एक आता परिवर्तन आहे जे सामाजिक परिवर्तन असेल जे आर्थिक परिवर्तन असेल आणि विकासात्मक परिवर्तन असेल तर या सगळ्या बाबीमध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि जत तालुक्यातील मायबाप जनतेनी तेरा तारखेला एक वाजता गुरुवारी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात जो भव्य दिव्य कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून जत तालुक्यातील मायबाप जनतेला पुढे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका